जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, काल लोकसभेचा पाचवा आणि महाराष्ट्रातील अंतिम टप्पा पार पडला. या लोकसभेच्या अंतिम टप्प्यामध्ये 13 जागेवर मतदान होणार आहे आणि त्यासाठी काल मुंबईमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची शिवाजी पार्कवर सभा झाली, तर महाविकास आघाडीची बीकेसीच्या मैदानावर सभा पार पडली. आता यातून मुंबईची जनता महायुतीच्या पाठीमागे की महाविकास आघाडीच्या पाठीमागे यावरच आपल्याला आज थोडासा विचार करायचा आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मुंबईमध्ये घाटकोपर येथे रोड शो केला. त्या ठिकाणी एक मोठं होर्डिंग खाली पडल्यामुळे 16-17 लोक मृत्युमुखी पडले होते आणि त्या ठिकाणावरूनच त्यांनी रोड शोला वाजत गाजत सुरुवात केली. शे काही मराठी माणसाच्या मनाला पटलेलं नाही. त्यातले त्यात ती सभा, घाटकोपर हा गुजराती किंवा परप्रांतीय लोकांचा भरपूर असा भरलेला भाग आहे आणि ती मतं ही महायुतीलाच मिळणारी आहेत. तर तेथील रोड शो दरम्यान तिथे रोड शो काढून पंतप्रधानांना काय साधायचं होतं की त्या रोड शोला भयानक गर्दी व्हावी म्हणून किंवा तेथील ट्रेन्स बंद करून लोकांच्या अडचणी वाढाव्या म्हणून, आणि त्या रोड शोचा मराठी मतावर किती परिणाम होईल हे येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला कळणारच आहे. पण शिवाजी पार्कवर झालेल्या सभेत जे 6 उमेदवारासाठी ती सभा झाली, त्या सभेमध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, राज ठाकरे यांची भाषणं झाली. या भाषणांमध्ये प्रत्येकानं महायुतीला मतदान द्या असं सांगितलं, पण राज ठाकरेच्या भाषणाचा सूर काही वेगळाच होता. त्यांनी आपल्या मागण्यांचा पाढाच नरेंद्र मोदीसमोर वाचला आणि त्यातले त्यात त्यांनी एक मागणी अशी केली की ज्याचा फटका महायुतीला बसतो की काय असे वाटायला शंका आहे. ती म्हणजे की मुस्लिम समाजावर त्यांच्यावर अंकुश लावा, त्यांच्यावर धाडी टाका. शे जरी ते एखाद्या असदुद्दीन ओवैसीबद्दल जरी बोलत असतील तरी त्याचा फटका हा मुस्लिम मतातून महायुतीला होऊ शकतो. दुसरी गोष्ट, नरेंद्र मोदींनी आपल्या भाषणामधून असली शिवसेना, असली NCP जी की महायुतीसोबत आहे ती मुंबईचा विचार करायचा झाला तर मुंबईच्या सहाही लोकसभा निर्वाचन क्षेत्रामध्ये किमान सरासरी 9 ते 10 लाख मराठा, मुस्लिम, दलित असा वर्ग आहे आणि 4 ते 6 लाखापर्यंत परप्रांतीय जैन, पारसी, ख्रिश्चन, मारवाडी असा समाज आहे. तर त्यावेळेस यांचा प्रत्येक सभेतून मंगळसूत्र काँग्रेसची सरकार आली तर मुसलमानांनाच वाटून देणार अशा या भाषणामुळं पूर्ण मुसलमान मतं ही महाविकास आघाडीच्या म्हणजे शरद पवार आणि उद्धव ठाकरे आणि राहुल गांधीच्या बाजूनं झुकलेली दिसत आहेत. तर यावेळेस हे जे मराठा, दलित, मुस्लिम मताची जी टक्केवारी 9 ते 10 लाख, कुठल्याही निवडणुकीमध्ये मतदान हे 100% होत नसतं, पण 70-75% जरी मतदान झालं तरी त्यांची मताची टक्केवारी किती असेल आणि परप्रांतीय 4-4.5 लाख, जैन, पारसी, ख्रिश्चन, मारवाडी हे मिळून असे मिळून 5, 6, 7 लाखापर्यंत आकडा जातो. तर यांच्या मतामध्ये काय होतं आणि विशेष मत परिवर्तन होण्यासाठी पहिले ज्यावेळेस युती करत होते त्यावेळेस बाळासाहेब ठाकरे हे मराठा मतदार सांभाळायचे तर BJP हे परप्रांतीय मतदार सांभाळायचे. पण आज बाळासाहेब नाहीत आणि बाळासाहेबाचे सुपुत्र उद्धव ठाकरे यांच्या सेनेला हे नकली शिवसेना असे म्हणतात. तेव्हा एकनाथ शिंदे हे किती मराठा मतं वळू शकतील हा एक चिंतेचा विषय आहे. आणि दुसरी गोष्ट, मराठा मताची गोळाबेरीज करण्यासाठी बिनशर्त पाठिंबा देऊन आलेले राज ठाकरे हे भाषणापुरतेच मर्यादित राहतात की यांच्या पाठीमागे काही मतं येतात, हाही एक अभ्यासाचा प्रश्न आहे. आणि त्याच काळामध्ये राज ठाकरेचे मुस्लिम विरोधी वक्तव्य, मोदीची मुस्लिम विरोधी वक्तव्य आणि दलित हा संविधान बचावसाठी उद्धव ठाकरे किंवा महाविकास आघाडीच्या पाठीमागे येताना दिसून येत आहे. तेव्हा मुंबईचा कौल कोणाच्या बाजूने असेल, मुंबईचा गुलाल कोणाला मिळेल, हे तुम्हाला पटलं तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सबस्क्राईब करून मला कळवा.